आपण थेट जाणार आहोत गणेश गल्लीच्या दरबारात. त्या ठिकाणी आमच्या प्रतिनिधी जुई जाधव आहेत आपल्यासोबत. जुई, आपण पाहतोय खरं तर काल गणपती बाप्पा विराजमान झाले आहेत, राज्यभरात उत्साह बघायला मिळतोय आणि mumbaicha raja अशी ख्याती असणाऱ्या गणेश गल्लीच्या गणपती बाप्पासाठी अवघ्या राज्यभरातून तसेच देशातून देखील सगळे भक्त येत असतात. कसं आहे सध्याचं वातावरण त्या ठिकाणी?
अगदीच वर्षा, mumbaicha raja म्हणून ज्याची ओळख आहे तो ganesh galli cha raja काल विराजमान झालेला आहे. काल गणेशोत्सवाला सुरुवात झाली संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि मोठ्या उत्साहामध्ये राज्यात हा सण किंवा राज्यात नाही तर संपूर्ण देशात हा सण साजरा केला जातो. मी सध्या उभी आहे गणेश गल्लीमध्ये आणि गणेश गल्लीचं यंदा उज्जैन महाकालचं स्वरूप जे आहे, प्रतिकृती उभारण्यात आली आहे. त्यासोबतच जी गर्दी लालबागला पाहायला मिळते तीच गर्दी आपल्याला गणेश गल्लीच्या दर्शनासाठी देखील नागरिकांकडून पाहायला मिळते. पहाटेपासूनच नागरिकांची गर्दी गणेश गल्लीच्या या आपल्याला संपूर्ण मंदिर परिसरामध्ये पाहायला मिळते. अगदीच मुंबईतून नाही तर मुंबईच्या बाहेरून देखील नागरिक इथे येतात गणेश गल्लीचं दर्शन घेण्यासाठी. उज्जैन महाकालचं यंदाचं प्रतिकृती त्यांनी केलेली आहे आणि विशेष म्हणजे त्यांची जी सजावट आहे, जी प्रतिकृती त्यांनी उभी केली आहे ती पाहण्यासाठी देखील नागरिकांची गर्दी असताना आपल्याला पाहायला मिळते. कारण का दरवर्षी गणेश गल्लीला देखील काही ना काहीतरी वेगळी सजावट, एक वेगळी संकल्पना उभारली जाते आणि तशीच वेगळी संकल्पना यावर्षी देखील उभारली गेली आहे. आणि ती सजावट पाहण्यासाठी आणि बावीस फूटवाल्याचं दर्शन घेण्यासाठी सर्वजण इथे गर्दी करतात. अनेक जण मोबाईलमध्ये क्षण देखील टिपत आहेत. त्यामुळे ganesh galli हा मुंबईचा पहिला राजा आहे आणि मुंबईच्या पहिल्या राजाचं दर्शन घेण्यासाठी नागरिकांनी सकाळपासूनच गर्दी केलेली आहे. खरं तर आज दीड दिवसाच्या गणपतीचं विसर्जन आहे, त्यामुळे एकदा विसर्जन पार पडलं ते तेव्हापासून देखील लोकांची गर्दी सुरू होईल. कारण का त्यानंतर जे दीड दिवसांचे गणपती गणपतीवाले आहेत ते देखील बाहेर पडतील गणरायाचं दर्शन घेण्यासाठी. मात्र आता पुढचे दहा दिवस ही गर्दी अशीच या परिसरामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. वर्षा.
निश्चितच जुई, या उत्सवावरती तुम्ही असंच लक्ष ठेवून राहा, प्रत्येक अपडेट तुमच्याकडून जाणून घेत राहणार आहोत. तुर्तास धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.